नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आजकालची सातवीच्या पुढचे विद्यार्थी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी कोणाचं काही ऐकायला तयार नसतात. राग तर त्यांच्या नाकाच्या शेंडावर असतो. त्यामुळं कुठं काही मित्रांच्या ह्याच्यात कुरबुर झाली की लागलीच ते अगदी काठ्या, लाठ्या, कोयते, चाकू आणि कधीकधी बंदुका, जे <clears throat> गावठी कट्टे आहेत ते पण काढायला मागं पुढं पाहत नाहीत. मग आजची पिढी विद्यार्थ्यांच्यामध्ये शिस्त आहे की नाही, त्यांना कोणी शिस्त लावतंय का नाही, हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. शिस्त कोणी लावायची? ज्या गुरुला गुरुर् ब्रह्मो गुरुर्देवा असं म्हणलं जातं, ते गुरुच त्या विद्यार्थ्यांबरोबर एखाद्या टपरीवर सोबत सुपाऱ्या खात असतील, कुठंतरी टेबलावर बसून चकाट्या मारत असतील, तर हे विद्यार्थ्यांनी गुरुला घाबरायचं तरी कसं आणि गुरुनेही कोणत्या ह्यानं त्या विद्यार्थ्याला घाबरायचं हा प्रश्नच आहे. आणि त्यामुळं हा विद्यार्थ्यामध्ये स्वैराचार त्यांच्या वृत्ती त्यांच्या वाढत चालली आहे. आणि त्यामुळं मग दररोज किंवा आठवड्यातून 2-3दा कुठल्या ना कुठल्या शाळेपाशी किंवा महाविद्यालयाच्या तिथं त्या विद्यार्थ्याच्या दोन गटात राडा झाल्याची घटना घडतात आणि मग ते कुणी सोशल मीडियावर, कोणी त्याचं अगदी एखादं चित्र बातम्या देणार हे चॅनल त्याची बातमी करतं आणि वर्तमानपत्रात पण त्याची बातमी होते. हे असं सध्याचं युग आहे. हे सगळं काही विद्यार्थी किंवा शिक्षकांमुळंच घडलेलं नाही, तर त्याला समाज पण तेवढाच जबाबदार आहे असं म्हणावं. पूर्वीच्या काळी विद्यार्थ्यांना अवांतर खेळण्यासाठी संधी असत, त्यांना त्याची आवड पण असत. कोणी विट्टीदांडू, कोणी सुरपारंब्या, कोणी आट्यापाट्या, कोणी कबड्डी आणि कोणी लाल मातीत आपली ताकद कशी आहे हे दाखवण्याची विद्यार्थी दशेत, विद्यार्थी वयात प्रयोग करत होते. आणि त्यात बराच वेळ गेल्यामुळं मग ते स्वैर वागणं त्यांना शक्य होत नसे. त्याही काळी एखादा वांड विद्यार्थी असेलच, हे नाकारता येत नाही, परंतु एखादा चांगला आणि बाकी सगळे वांड अशी परिस्थिती त्यावेळी नव्हती आणि दिसून पण येत नव्हती. त्यामुळं समाजात शिस्त, विद्यार्थी अगदी आपलं दोन दररोज धुवायचा शालेय ड्रेस असाना तो टापटिपीत घालून शाळेत जाणारा, पूर्ण शाळेची वेळ शाळेतच रमणारा आणि परत शाळा सुटल्यानंतर शिस्तीत आपल्या घरी परतणारा असा विद्यार्थी त्या काळात असत होता. अनेकांनी तो अनुभवला. आजही अनेक शाळेत शिस्त नावाचा प्रकार आहे, पण ती शिस्त लावण्यासाठी त्या शिक्षक वृंदांना काय त्रास होत असेल हे त्यांनाच माहिती. तर एकंदरीत हे असं आहे. काल गुरुवारी परंडा शहरातील राजे शिंदे महाविद्यालयात 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दोन गटात मारामारी झाली आणि या मारामारीत कोयते, तलवार, अगदी बंदुकीच्या कट्ट्यापर्यंत सर्रास वापर झाला होता आणि यात दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आणि याच्यात जवळपास 30-40 विद्यार्थ्यात हे लढाई झाली असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं मत आहे. आणि यात जो एक तरुण होता तो 3 जिल्ह्यातून तडीपार, पोलिसांनी तडीपार केलेला असा कुख्यात गुंड होता. तो कसा आला? पोलिसांनी ह्या तडीपाराला सर्रास Dharashiv जिल्ह्यात त्यातून तो तडीपार असताना त्याला इथं कसं त्याचा वावर आहे हाही संशोधनाचा विषय. तर असं जसं परंड्यात काल धरलं तसं Dharashiv शहरातील श्रीपतराव भोसले हायस्कूल असेल, RP कॉलेजचं समोर असेल किंवा तिकडं मल्टीपर्पज या शाळांसमोर असेही होतात. आणि ज्या परिसरात Dharashiv शहरात विद्यार्थ्यांची गर्दी आहे अशा बार्शी नाक्यावर पण असे प्रकार घडत असतात. दोन तरुणांच्या गटात झोंबाझोंबी आणि मारामारी, लढाई हे प्रकार सर्रास आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे एवढं मात्र नक्की. Dharashiv शहरातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून जो त्रास सहन करत जिजाऊ चौक ते शिवाजी महाराज पुतळा चौक असा प्रवास करत असतात. वाहन खड्ड्यात आपटत आपटत त्यांचा प्रवास चालू असतो. चालताही या रस्त्याने व्यवस्थित येत नाही. त्या रस्त्याची लवकरात लवकर तो रस्ता B&Cनं पूर्ण काम जो नवीन याच्यात त्याचं व्हायचं ते करावं अशी नागरिकांची मागणी असताना आता गेल्या 2 दिवसापासून या रस्त्याची थातूर मातूर डागडुजी करण्याचं काम सुरू आहे. ओबडधोबड खडी खड्ड्यात टाकून ते उगं लोकांच्या डोळ्यासमोर बघा खड्डा आम्ही बुजवतो हे दाखवण्याचा उद्योग B&C मार्फत सध्या चालू असून ही डागडुजी किंवा हे खड्डे बुजवलेले खड्डे जास्त दिवस बुजलेल्या अवस्थेत राहणार नाही, ते 1-2 दिवसात उखडले जातील आणि नागरिकांच्या नशिबी परत पहिले पाडे 55 असाच प्रवासाचा योग कायम राहील असंच वाटतंय. त्यामुळं B&C पण आपण खर्च करतोय, तो आपल्या विभागाला जो पैसा येतो तो सामान्य नागरिकांच्या करातून जमा झालेला पैसा आपल्या विभागाला येत असतो आणि तो पैसा आपण खर्च करत असतो. मग ज्या सामान्य माणसाकडून आपण कर रूपी पैसा गोळा करून तो खर्च करतो त्या सामान्य माणसालाच योग्य अशी सुविधा देण्याचं काम B&Cच्या अधिकारी वर्गाचं आहे आणि त्यांनी ते कोणाच्या तरी एखाद्या गुत्तेदाराला जगवण्यासाठी म्हणून काम करायचं नाही, तर नागरिकांनाही त्या कामाच्या माध्यमातून योग्य सुविधा मिळाली पाहिजे आणि त्यांचा प्रवास सुकर झाला पाहिजे. कोणालाही <clears throat> काम किती सुंदर केले असंच कोणाच्याही तोंडून शब्द आला पाहिजे आणि अशी शाबासकी मिळवायची असेल तर त्यासाठी जो कोणी अधिकारी जे कोणी याच्यावर नियंत्रण ठेवत असतील त्यांनी जातीनं त्या रस्त्यावर येऊन त्या गुत्तेदारांकडून योग्य असं काम करून घेतलं तरच ते होईल आणि मग नागरिकांनाही चांगली अशी प्रवासाची सुविधा निर्माण होईल, एवढं मात्र खरं. ते लवकरात लवकर त्या B&Cच्या अधिकाऱ्यांना सुबुद्धी मिळावं आणि त्यांनी आपल्या कार्यालयात उगं खुर्ची उभं बसण्यापेक्षा थेट या साईटवर येऊन काम करून त्यांनी घ्यावं, हीच धाराशिवकरांची इच्छा आहे. आज आत्ता तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.